Ranjana ki Rasoiमध्ये आपले स्वागत. आपण बनवतोय कोल्हापूरी मसाला, ज्याच्यामध्ये कांदा, लसूण, कोथिंबीर असं जे काही सगळं असतं. असा तो थोडा ओला मसाला असतो, म्हणजे ओला पण नाही पण असं तेलकट अशा पद्धतीने. तर मी तुम्हाला साहित्य सांगते. हे आहे मिरची पावडर, जी आम्ही घरीच बनवून आणलेली आहे. गावाकडच्या मिरच्या आहेत. ह्याच्यामध्ये तिखट मिरची आहे, बेडगी मिरची जास्त आहे ह्याच्यामध्ये. 1 किलो जर बेडगी मिरची असेल तर मग आम्ही पावशेर त्यात लवंगी मिरची घालतो आणि पावशेर तिखट मिरची घालतो. आणि तुम्ही कलर बघू शकता याचा. तर ही बेडगी मिरची थोडी महाग असते इतर मिरच्यांपेक्षा. ही बेडगी मिरची आहे पावडर बनवून घेतलेली. आणि मग त्याच्यासाठी हे सगळे गरम मसाले मी धने घेतलेले आहेत. धने, जिरे, हळकुंड, जावित्री, चक्री फूल, मिरी, हिरवी विलायची, मसाले विलायची आणि अगदी थोडं असं फ्रेश हे जायफळ आहे. हे जायफळ असं आतून दिसलं तर ते चांगलं आहे असं समजायचं, जसं काही ते सुपारीसारखं दिसतं. हे मसालेसुद्धा असे चांगले फ्रेश आणि कडक असावेत. हे आहे दालचिनी. अगदी थोडीशीच मिरी घालतो आम्ही, ज्याच्यामुळं मिरीमुळं पित्त जास्त होतं. हे आहे मेथी, शहाजिरं, मोहरी आणि हे आहे कसुरी मेथी. हे बघा, त्यानं वास छान येतो आणि पचायला हलकं होतं. आणि मी एवढे धने घेतले, तेजपत्ता. आता हे हळकुंड आपण तेलामध्ये तळून घ्यायचं आणि हे सगळे मसाले तेलावरती हलकेसे भाजून घ्यायचे. हे झाले गरम मसाले कोरडे. आणि आता हे तीळ, तर तुमच्या लक्षात आलं असेल की मी तीळ हे लसूण आणि कोथिंबीर, आलं, खोबरं, कांदा ह्याच्यासोबत का ठेवलं आहे, तर तीळ ह्याच्यामध्ये घालायचं नाहीत. तिळाला तेल सुटतं आणि त्याच्यामुळे हे मसाले बारीक होत नाहीत, चाळणीला चिटकून बसतात. आपल्याला हे सगळं चाळून घ्यायचं असतं, मीठसुद्धा इकडचं गरम करून घ्यायचं असतं. तर आता हे तीळ भाजून घ्यायचे आपण, लसूण सोलून घ्यायचा, कांदे चिरून तळून घ्यायचे, भाजून नाही तर तळून घ्यायचा आहे तो कांदा सोनेरी कलर होईपर्यंत. हे आलंसुद्धा वरचं हे सगळं काढून घ्यायचं आणि बारीक चिरून घ्यायचं आणि खोबरं बारीक चिरून ते सुद्धा व्यवस्थित लालसर होईपर्यंत तळूनच घ्यायचं, म्हणजे तो मसाला खराब होत नाही आणि टिकतो चांगला. तर अशा पद्धतीने हे सगळं आहे ते आपण आता कांदे चिरून घ्यायचे, लसूण सोलून घ्यायचा आणि हे सगळे मसाले भाजून घ्यायचे. याला थोडासा वेळ जास्त लागतो व्यवस्थित भाजून घेण्यासाठी. आणि आता आपण चला तर मग सगळे मसाले व्यवस्थित भाजून घेऊया.
आपण आता कढईमध्ये थोडं तेल घालून गरम मसाले आधी भाजून घेऊ, अगदी हलके. जास्त भाजायचं नाही आहे. थोडंसं हलकंसं गरम करायचं. एक मिनिट लागला मला हे. आता आपण हळकुंड चांगली भाजून घ्यायची कलर बदलेपर्यंत. म्हणजे ती आता आपण मिक्सरवर करतोय ना, त्याच्यामुळं थोडंसं व्यवस्थित भाजून घ्यायचं आहे. त्याला वास पण त्याचा चेंज, चव पण वेगळी, म्हणजे अशी छान येते. मेथीचे दाणे असे चांगले तळून घ्यायचे. हे बघा, असं मोहरी आणि शहाजिरे असं भाजून घ्यायचं. ती जिरे, जिरे पण भाजून घ्यायचे चांगले चटचट. तेजपत्ता पण गरम करून घ्यायचा. थोडंसं तेल सोडून चांगला भाजून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये घालायची कसुरी मेथी. ती पण थोडी हलकी गरम करून घ्यायची, करपवायचं नाही, खूप गडबड करावी लागते. धने मी स्वच्छ चाळून घेतले ते निवडून, ते पण व्यवस्थित भाजून घ्यायचं. करपवायचं नाही, कुठलाही पदार्थ करपवायचा नाही. हे असे धने भाजलेले आहेत.
हा झाला कोरडा मसाला आणि मीठसुद्धा गरम करून घ्यायचं आहे. मीठ चांगलं गरम करून त्याच्यामध्ये थोडासा ओलसरपणा जो असतो तो जाण्यासाठी मीठ चांगलं गरम करून घ्यायचं आणि थंड करण्यासाठी एका ताटीत ओतून ठेवायचं. आपण इथं तेल गरम करत ठेवलेलं आहे. आपण आधी आलं भाजून घेऊया. आलंसुद्धा भाजून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये जो पाण्याचा अंश असतो तो पूर्ण निघून जातो, मग त्याच्यामुळे मसाला व्यवस्थित चांगला टिकायला मदत होते. हे बघा, असं व्यवस्थित निगुतीनं साफसफाईनं करावा लागतो हा मसाला. त्याच्यानंतर आपण घेतोय खोबरं तळून. असं खोबरं तळून घ्यायचं. आता आपण हा कांदा घ्यायचा. सोनेरी कलर होईपर्यंत कांदा पण भाजून घ्यायचा. कांदा लालसर होण्यासाठी बऱ्यापैकी वेळ लागतो. तो मंद गॅसवर, बारीक गॅसवर तो कांदा भाजू द्या. तोपर्यंत आपण हे गरम मसाले जे भाजून घेतले होते ते थंड झालेत. मिक्सरला आपण तोपर्यंत बारीक करून घेऊया, पावडर करून घेऊया याची अशी. कांदा भाजायला बऱ्यापैकी वेळ लागतो, घाई करायची नाही, नाहीतर मग कच्चा राहण्याची शक्यता असते. तर आपण आता हे मिक्सरला पावडर करून घेऊया. अशी पावडर तयार केल्यानंतर पुन्हा चाळून घ्यायची ती चाळणीतून.
अशी हे असं चाळलेलं जे वरचं निघलेलं आहे, आता ते बारीक होण्यासाठी आपण ह्याच्यामध्ये मीठ घालायचं. मग ते पटकन सगळं बारीक होतं व्यवस्थित. आणि परत मिक्सरला लावून घ्यायचं. हे अशी पावडर झाली तरीसुद्धा पुन्हा एकदा ते चाळून घ्यायचं. पुन्हा एकदा मिक्सरला लावायचं. खूप वेळ लागतो हे मसाले बनवायला, व्यवस्थित बनवायचे असतात. जोपर्यंत कांदाचा कलर असा होत नाही तोपर्यंत कांदा भाजून तयार झाला आहे असं समजायचं नाही. आता हा कांदा भाजून तयार आहे, तेव्हा म्हणजे तळून तयार आहे. तेलासकट आपण याला खोबऱ्यामध्ये घालूया आणि राहिलेला कांदा परत भाजूया, कारण कांदा तळल्यानंतर खूप कमी होतो तो. दिसायला जरी मला तुम्हाला चार मोठे कांदे वाटत असतील तर हे बघा एवढंच झालं. हे असं किती छान दिसतंय बघा. आता हा कांदा भाजेपर्यंत आपण हा ओला मसाला तयार करून घेऊया. अजून हे तीळ भाजायचे आहेत मला, पांढरे तीळ भाजून याच्यामध्ये टाकायचे. पांढरे तीळ भाजून घ्यायचे. हलकेच भाजून घ्यायचे. आता ते खूप फडफड उडायला लागले. हे बघा, थोडंसं भाजून घ्यायचं. आता ते पण इकडे टाकून घ्यायचं. हळकुंड पण मी मिक्सरला लावून त्याची पावडर करून आता याच्यात चाळून घेतली आहे ती. आता आपण हा ओला मसाला थोडं थोडं करून मिक्सरला लावून घेऊ.
ही आपली मिरची पावडर, हे कोरडे मसाले आणि हा ओला मसाला. आता हा कोरडा जो मसाला आहे तो ह्या मिरची पावडरीमध्ये मिक्स करून घ्यायचा आहे. हे असं सगळं टाकून घ्यायचं आणि सगळं व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं आहे. हे असं सगळं मी आता टाकून घेणार आहे. हा सगळा मसाला आता एकजीव करून घ्यायचा असं हे परातीमधलं सगळं. आणि आता परत एकदा मिक्सरला लावून ते सगळं ओला मसाला आणि ते सगळं मिक्स करून घ्यायचं. तेलातला जो मसाला आहे ना हा आणि हे सगळं मिक्स करून घ्यायचं. आता हा मिक्स करून झाला आहे पूर्ण व्यवस्थित. हे बघा, त्याच्यामध्ये आता हा ओला मसाला मिक्स करायचा आणि पुन्हा एकदा मी एक तुम्हाला बनवून दाखवते. आता हे मिक्सरला एकदा फिरवून घ्यायचं. हा तयार झाला कोल्हापूरी मसाला. हा तयार झाला आपला कोल्हापूरी मसाला. खूप छान, चवदार, स्वादिष्ट आणि टेस्टी. तुम्हीही बनवा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा. हा मसाला फक्त माझ्याकडं मिरची पावडर गावावरून तयार आणलेली, म्हणजे गावावरूनच मिरच्या कुटून आणलेल्या होत्या आणि फक्त मसाले भाजायला, कांदा, खोबरं आणि इतर मसाले भाजायला मला बरोबर 3.25 तास लागले आणि हा मिक्सरवर मी बनवला आहे. त्याच्यामुळं अगदी निगुतीने, व्यवस्थित, स्वच्छतेने हे मसाले बनवावे लागतात. त्यामुळं खूप थोडा वेळ जास्त लागतो असे मसाले बनवताना. तर Ranjana ki Rasoi या चॅनलला शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि मसाला आवडल्यास मला नक्की सांगा. Thank you.